पाहतो आहोत की जशा पद्धतीने वातावरण निर्माण झालेलं आहे, राष्ट्रवादीवरती सातत्याने भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते आणि आज रोहित पवार ईडीच्या कार्यालयात आहेत.
भ्रष्टाचाराचे आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला भारतीय जनता पक्ष करतं, पण त्याचा पुढे काय होतं हा माझा प्रश्न आहे. आज बरं झालं तुम्ही हा आरोपाचा विषय काढला, कारण मला समरजीत घाटगेंना हा विषय प्रश्न विचारायचा आहे की समरजीत घाटगे और भारतीय जनता पक्ष जवाब दो. समरजीत घाटगेंनी हा मुश्रीफ साहेबांवर खूप आरोप केले, त्यांच्या घरी ईडी पण पाठवली आणि मुश्रीफ साहेबांच्या ज्या वहिनी आहेत आमच्या, त्यांचं मी खरंच त्या माऊलीचं कौतुक करते. मला अभिमान वाटतो की ईडीचे लोक जेव्हा मुश्रीफ साहेबांच्या घरी गेले ना, तेव्हा त्या माऊलींनी सांगितलं माझ्या नातवंडांचं दूध आल्याशिवाय मी तुम्हाला आत जाऊ देणार नाही, आणि खूप मोठा संघर्ष झाला होता. आणि मुश्रीफ साहेबांच्या आमच्या ज्या वहिनी आहेत त्यांनी खूप म्हणजे ताकदीने त्या महिलेला, त्या माऊलीला मी मानाचा मुजरा करते, इतक्या ताकदीने त्या लढल्या. आणि समरजीत घाटगे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात त्या वतीने आरोप करत होते मुश्रीफ साहेबांवर. त्यानंतर मुश्रीफ साहेब त्यांचे घटक झाले आणि ज्या कोल्हापुरात समरजीत घाटगे राहतात त्याच कोल्हापूरचे पालकमंत्रीही झाले. त्याच्यामुळे आमच्या बाजूला होते तेव्हा भ्रष्टाचाराचे आरोप आणि ईडी, आणि त्यांच्याबरोबर सरकारमध्ये गेल्यानंतर ते पूर्णपणे ते पालकमंत्री झाले. त्याच्यामुळे समरजीत घाटगे और भारतीय जनता पार्टी जवाब दो की मुश्रीफ साहेबांच्या केसमध्ये मग मुश्रीफ साहेब भ्रष्टाचारी होते का नाही, होते तर काय करायचंय तुम्हाला माहिती आहे, आणि नसले तर भारतीय जनता पक्षाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची माफी मागितली पाहिजे की हो आम्ही तुम्ही विरोधात होता म्हणून तुमच्यावर खोटे आरोप केले, आज आमच्याबरोबर आला तर सगळं हनीमून छान चाललंय.
विषय हाच आहे की हसन मुश्रीफ यांच्यावरती आरोप झाले होते, अजित पवार यांच्यावरती आरोप झाले होते, पवार कुटुंबातल्या अनेक सदस्यांवरती सुद्धा आरोप झाले होते. मात्र आज रोहित पवारांना ईडीच्या कार्यालयात दाखल व्हावं लागलं, ते चौकशीला सामोरे जात आहेत. पवार कुटुंबियावरती हा थेट हल्ला आहे का?
हो, अर्थातच आहे. याचं कारण असं, हा फक्त रोहितवर नाही, हा विरोधी पक्षावर अन्याय आहे. हा काही एका कुटुंबाचा प्रश्न नाही आहे, हा नैतिकतेचा प्रश्न आहे. आणि ही नैतिकता सगळी सोडून सुडाचं गलिच्छ राजकारण आज जे सत्तेतले लोक करतायत हे दुर्दैवी आहे. आणि असं गलिच्छ सुडाचं राजकारण फार टिकत नाही हो.
तुम्ही जसं भाजपला सवाल विचारले, भाजपला प्रश्न विचारले, हसन मुश्रीफ असतील, अजित पवार असतील, महायुतीमध्ये सरकारमध्ये सामील झालेले आहेत, त्यांच्या चौकशा, त्यांचे नोटीस ह्या सगळ्या प्रकरणं जे आहेत आता बंद झालेली आहेत. मात्र रोहित पवार जे आहेत ते महायुतीमध्ये सामील झाले नाहीत म्हणून त्यांच्यावरती ही कारवाई होती.
शक्यता नाकारता येत नाही. तुमच्या प्रश्नामध्येच माझं उत्तर आहे ना. तुम्ही हा प्रश्न विचारावा असं तुम्हाला इच्छा झाली, त्याच्यामुळे त्याचं उत्तर देणं मला गरजेचंच वाटत नाही.
मागच्या अनेक